धाराशिव जिल्हा परिषदेने उशिरा प्रस्ताव पाठवल्यामुळे अद्यापही त्याची मदत मिळाली नाही.
थांब ना. सरकारचे
नाही, आता असं वन नाही.
सरकारचे संकटमोचक म्हणून ज्यांची ओळख आहे ते मंत्री girish mahajan शेतकऱ्याच्या संकटात बांधावर आलेले आहेत. त्यांनी पाहणी केली. मराठवाड्यामध्ये दोन्ही जिल्ह्यामध्ये तुम्ही पाहणी केली, काय निदर्शनास आलं?
नाही, मी आधीच सांगितलं की खूप गंभीर परिस्थिती आहे, म्हणजे सांगण्याच्या पलीकडे, शब्दांच्या पलीकडे ही परिस्थिती आज या ठिकाणी आहे. शेतांमध्ये पाणी, नद्या बघा, नद्या नाले सगळे आपली दिशाच बदलून टाकलेली आहे आणि सगळे शेतं व्हायला लागलेली आहेत. शेतातून पाणी वाहत आहे, पिकं वाहून गेलीत, फळबागा वाहून गेलेल्या आहेत. अनेक ठिकाणी आपण बघतो आहोत की अतिशय गंभीर परिस्थिती आहे आणि म्हणून गावं जे आहेत नद्यांच्या काठी, त्यांच्यामध्ये घरामध्ये पाणी गेलेलं आहे, जनावरं दगावलेली आहेत. खूप मोठं नुकसान या ठिकाणी या पुरामुळे झालेलं आहे. भूतो ना भविष्य असं नुकसान, भूतो ना भविष्य असं नुकसान यावेळेला कोणी कधी बघितलं नसेल इतक्या वर्षामध्ये, आयुष्यामध्ये इतकं मोठं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं यावेळेला झालेलं आहे. गावाची गावं पाण्याखाली गेलीत, जनावरं दगावली गेलीत आणि म्हणून याचे पंचनामे सगळे सुरू आहेत.
महाप्रलय हे पंचनामे सुरू आहेत, मात्र शेतकऱ्याला मदतीची अपेक्षा आहे. मदत कधीपर्यंत मिळेल शेतकऱ्याला?
मला वाटतं अजून सुरूच आहे, अजून शेतातलं पाणीसुद्धा निघालेलं नाही, लोकांच्या घरातलं पाणीसुद्धा निघालेलं नाही. ज्यांच्या घरात पाणी आहे त्याची राहण्याची, जेवणा खाण्याची सगळी व्यवस्था, झोपण्याची वगैरे आम्ही सगळी केलेली आहे. पंचनामे आता सुरू, सगळे अधिकारी 24/7 आपण बघतात काम करतायत आणि सगळं रेस्क्यू ऑपरेशन चाललेले आहेत. लोकांना प्राथमिकता त्यांचे जीव वाचवणे, प्राण वाचवणे ही त्या ठिकाणी चाललेली आहे आणि म्हणून मला वाटतं की पंचनामे आता बहुतांशी झालेले आहेत, आज उद्यामध्ये ते संपतील. तात्काळ मदत म्हणजे फार त्याला वाट बघावी लागणार नाही. जसे रिपोर्ट आपल्याकडून येतील तसे मुंबईने आम्ही तात्काळ सँक्शन देऊन आता आधी प्राथमिकता हीच आहे की लोकांना मदत करणे.
आपल्या पक्षाच्या आमदारांनीही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा, याबाबत मुख्यमंत्र्यांशी काही बोलणार आहात का? आणि ती परिस्थिती तुम्ही पाहिली आहे, ओला दुष्काळ करण्याची मागणी तुम्ही करताय का?
मला वाटतं त्याचे निकष आहेत आणि निकष आहे, खरं आहे की निकषापेक्षाही जास्त पाऊस यावेळेला पडलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी तिथे आवश्यकता आहे, ज्या ज्या ठिकाणी एवढा पाऊस पडलेला आहे, मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे, त्या ठिकाणी तो निर्णय पण होईल.
दुसरं, जमीन मोठ्या प्रमाणात खरवडून गेलेली आहे. खरं तर शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान आहे, विहिरी बुजल्यात. अशा शेतकऱ्यांना काही विशेष निकष लावून मदत होईल का?
ज्या बाबतीमध्ये हा अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे, सरकारचा आहे, या बाबतीमध्ये सुद्धा निर्णय होईल, योग्य निर्णय होईल. आता आपण बघतो या जमिनीतून चाललोय, इथे काहीच राहिलं नाही, इथे खाली नुसते आता दगड आहेत. हा शेतकरी उठणार कसा? हा पुढे एखाद्या वेळेला एकदा पिकाचं नुकसान झालं एखाद वर्ष तर तो दुसऱ्या वर्षी काहीतरी करू शकेल, रब्बीमध्ये घेऊ शकेल, पण इथे जमीनच राहिलेली नाही. असंही नुकसान या ठिकाणी शेतकऱ्याचं झालेलं आहे. मला वाटतं त्यांना सुद्धा योग्य मोबदला सरकार त्या ठिकाणी देईल.
दोन महत्वाच्या गोष्टी, धोरणात्मक निर्णय खरं तर सरकारचे. नवीन पीक विमा धोरण यामध्ये जे 4 ट्रिगर काढले त्यामुळे शेतकऱ्याला अतिवृष्टीची मदत मिळणार, हा निर्णय सरकारचा चुकला?
नाही, मी असं म्हणणार नाही कुठला निर्णय चुकला म्हणून, पण ही नैसर्गिक आपत्ती आहे. 50, 60, 70 वर्षामध्ये असं झालं नाही पाऊस, तेवढा पाऊस आता या ठिकाणी झाला. खरं म्हणजे आपण म्हणतो marathwada दुष्काळी आहे, पण आता यावेळेला सगळा बॅकलॉग म्हणजे किती वर्षांचा या पावसामुळे भरून निघालेला आहे आणि म्हणून अतिवृष्टीमुळे ही परिस्थिती आलेली आहे. त्या त्या परिस्थितीला त्या त्या वेळेला आवश्यक ते निर्णय त्या ठिकाणी घेतले जातात आणि म्हणून मला असं वाटतं की शेतकऱ्याचा हिताचा निर्णय सरकार करत असतं. एखाद्या वेळेला अतिवृष्टी झाली त्यामुळे जर तुम्ही म्हणाल निकष चुकले, निर्णय चुकला असं आपल्याला म्हणता येणार नाही.
मात्र या अतिवृष्टीची मदत मिळाली असती, जुनं धोरण असतं तर.
पण मला वाटतं असं ते जुनं धोरण नवीन धोरण आणलं ते सगळ्या शेतकऱ्यांच्या फायद्याचंच आहे. पण अशा पद्धतीने एखाद्या वेळेला जर पाऊस पडला, एवढी अतिवृष्टी झाली, इतक्या मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली तर त्याला कोणाचाच इलाज नाही. मला वाटतं इतक्या वर्षामध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढा पाऊस पडला नाही, तो पाऊस या ठिकाणी पडलेला आहे आणि म्हणून ही परिस्थिती उद्भवलेली आहे. पण तरी शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं राहील.
शेवटचा प्रश्न, तुम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार खंबीरपणे म्हणताय, मात्र जी मदत आहे NDRFच्या निकषानुसार मदत आणि मदतीची मर्यादा या दोन्ही गोष्टीमध्ये निवडणूक आणि निवडणुकीनंतर बदल झालेला आहे, त्यामुळे त्यात वाढ करावी अशी मागणी होतीये.
मला वाटतं या बाबतीमध्ये अतिशय सरकार सकारात्मक आहे. योग्य असा निर्णय शेतकऱ्यांना पुन्हा उभं करण्याच्या दृष्टीने एक चांगला निर्णय सरकार या ठिकाणी घेईल.
शेतकऱ्यांना तुम्ही संकटमोचक म्हणून उभे राहताल ही आशा बाळगावी.
निश्चित मी एकटा नाही, हा निर्णय सरकारचा आहे, पण सरकारच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील, तुम्ही काळजी करू नका.
तर हे होते मंत्री girish mahajan, शेतकऱ्याच्या बांधावर जात त्यांनी पाहणी केलेली आहे आणि शेतकऱ्यांना सरकार पाठीशी उभं राहील असं आश्वासन त्यांनी दिले. अप्पासाहेब शेळके, ABP Majha, Dharashiv, Bhoom.
त्यामुळे सरकार पाठीशी उभं आहे आणि आज सरकारकडून भरीव मदतीची सगळ्यांना अपेक्षा आहे. एक छोटासा ब्रेक घेतोय बुलेटिनमध्ये, पाहत रहा ABP Majha.